सर, औद्योगिक परिसरामध्ये ज्या चोऱ्या वाढलेल्या आहेत त्यावर तुम्ही कशा प्रकारची कारवाई केली आहे?
गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये चाकण, म्हाळुंगे, दिघी आणि चिखली या परिसरामधील मधील ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमधून तांब्याची चोरी होत असल्याच्या तक्रारी वारंवार पोलीस स्टेशनला येऊ लागल्या होत्या. दरम्यानच्या कालावधीमध्ये चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीत सुद्धा तीन कंपन्यांमधून कॉपर मटेरियल चोरीला गेलेलं होतं. आम्ही हाच धागा पकडून एक स्वतंत्र टीम तयार केली आणि दिघी, चाकण आणि चिखली या तिन्ही ठिकाणची फुटेज कलेक्ट केली. फुटेजच्या आधारे असं आम्हाला समजलं की तिन्ही ठिकाणी गुन्हा करणारे आरोपी एकच आहेत. त्यानंतर आम्ही आरोपीने गुन्हा करताना कोणत्या रूटने आले, त्यांनी कोणतं वाहन वापरलं, परत जाताना ते कोणत्या रूटने गेले, या अनुषंगाने या तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जवळजवळ अडीचशे ते तीनशे फुटेज चेक केले. त्या आधारे आम्हाला काही गाड्यांचे नंबर मिळाले. त्यानंतर आम्ही तिन्ही परिसराचा डंप डाटा काढला होता. डंप डाटावरून आम्हाला त्या तिन्ही परिसरात जे कॉमन मोबाईल नंबर होते ते मिळाले. या गोष्टीच्या आधारावरती आम्ही एक मोबाईल जो चा चालू स्थितीत असल्यामुळं त्याचं लोकेशन आम्हाला कुदळवाडी परिसरात मिळालं. त्या ठिकाणावरून एक अब्दुल कलाम रहमान शाह नावाचा आरोपी ताब्यात घेतला. त्याच्याकडं सखोल चौकशी केली असता तो व त्याचे यू पीवरून आलेले इतर दोन मित्र आणि दोन लहान मुलं यांनी अशी एक संघटित घरफोडी करण्याची टोळी निर्माण केलेली होती आणि ते उत्तर प्रदेशातून पुणे शहराजवळ इंडस्ट्रियल एरियाजवळ येऊन राहत होते. त्यांचा उद्देश हा फक्त चोरी करणं होता. दिवसभरामध्ये ते बंद कंपन्या किंवा संध्याकाळी बंद होणाऱ्या कंपन्या याची रेकी करायची आणि त्या रात्रीला तांब्याची चोरी करायची होती. अशा प्रकारे तपासामध्ये आम्ही ज्यावेळेस डिटेल हे केलं त्याच्यातून तीन आरोपी अटक केले, त्यांनी वापरलेले जप्त केलेले आहेत आणि एकूण बा बावन्न लाख पासष्ट हजार रुपये किमतीचं तांबं चोरीला गेलेलं होतं. त्यापैकी चोवीस लाख रुपयाचं तांबं आम्ही त्यांच्याकडून हस्तगत केलेलं आहे.
सर, त्यांची जे चोरी करण्याची पद्धत ती कशी होती?
दिवसभर रेकी करून ते परिसरामध्ये रात्रीच्या वेळेस बंद होणाऱ्या कंपन्या आणि कोणत्या कंपनीमध्ये तांब्याचा वापर होतोय याचे ते दिवसभरात रेकी करायचे आणि त्यानुसार प्लॅनिंग करून संध्याकाळी शटर तोडणे किंवा ज्यावेळेस आम्ही त्यांना अटक केलं त्यावेळेस त्यांना घरफोडी करण्याची जी हत्यारं आहेत ती त्यांच्याकडे मिळून आलेली आहेत. कटावणी.
ह्या अगोदर अ, त्यांच्यावरती कुठला गुन्हा आहे का?
नाही, गुन्हा आता हे प्राथमिक स्टेजला आहेत. हा, त्यांच्या विरोधात चाकण पोलीस स्टेशनला दोन गुन्हे आहेत, चिखलीला तीन आहेत, दिघीला एक आहे, भारती विद्यापीठला एक आहे आणि कोंढव्याला एक आहे. अशा एकूण आठ गुन्हे आतापर्यंतच्या तपासात निष्पन्न झालेले आहेत.
आणि पूर्ण आरोपी जे आहेत ते अटक आहेत का?
तीन आरोपी अटक आहेत, दोन आरोपी फरार आहेत आणि दोन अल्पवयीन मुलं यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.